श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यांसाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक असते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त पौर्णिमा व्रत आणि सण उत्सवांनी हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारा आहे. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करून या दिवशी बऱ्याचशा स्त्रिया उपवास ठेवत असतात आणि लक्ष्मीची पूजा करून कथेचे पठण आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्या घरी सुख शांती तसेच मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर आपण या व्रताला पूर्ण मनोभावाने आणि विश्वासाने करायला हवे. जी व्यक्ती मनोभावे हे व्रत करते त्या व्यक्तीवर, त्याच्या कुटुंबावरती महालक्ष्मीची कृपा ही सदैव राहते. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय महत्त्वाची माहिती मी शेअर करणार आहे. यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये महिलांनी काय करावे, काय करू नये, कोणत्या चुका टाळाव्यात, कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे आणि कोणती अशी चूक आहे जी 99% महिला करतात ती तुम्हाला चुकूनही करायची नाही. ही संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पहा, मार्गशीर्ष महिना हा सर्व महिन्यांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो. तो भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलं जाणारं महालक्ष्मीचं गुरुवारचं हे व्रत तर देवी लक्ष्मीची अति उच्च कोटीची सेवा आहे. आता बऱ्याचशा महिलांना असं असतं की सेवा करण्याची किंवा हे व्रत करण्याची इच्छा असते, पण मार्गशीर्ष गुरुवारचं हे व्रत करायचं तर उपवास करावा लागतो, मग करावं की नाही, मग असा मनामध्ये त्यांच्या संभ्रम येतो. तर पहा, तुमच्याकडून जर उपवास होत नसेल तरी देखील तुम्ही हे व्रत करू शकता. व्रताचा अर्थ फक्त उपवास करणे असा होत नाही. व्रतामध्ये पूजा मांडणी आणि त्याचबरोबर काही नियमांचं पालन करणं हे देखील आलं. आता उपवास तुमच्या तब्येतीला झेपत नसेल तर अशा वेळेस तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेची मांडणी करू शकता. पूजेची मांडणी करा, कथा वाचन करा, देवीला नैवेद्य अर्पण करा. एवढं जरी केलं तरी या व्रताची संपूर्ण फलश्रुती तुम्हाला मिळेल. पण बरेचसे जणी वर्किंग असतात, त्यांना उपवास करणं शक्य होत नाही. अशा वेळेस तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल. ह्या व्रताची पूजा मांडणी जी आहे ती तुम्ही सकाळी करू शकता. दिवसभर ही पूजा मांडणी तशीच ठेवू शकता. ऑफिसमधून आल्यानंतर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस या व्रताचं कथावाचन करायचं असतं, नैवेद्य वगैरे अर्पण करायचं असतो. सकाळी पूजा मांडणी करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी पूजा मांडणी केली तेव्हा कथावाचन केलं आणि नैवेद्य आरती केली तरीही चालते. पण बघा, उपवास नाही केला तरी देखील काही नियम तुम्हाला पाळायचेच आहेत. तर पहा, सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा सर्वश्रेष्ठ महिना आहे. या महिन्यामध्ये आपल्याला घरामध्ये वादविवाद, भांडण, कलह या गोष्टी कटाक्षाने टाळायच्या आहेत. जरी समोरची व्यक्ती तुम्हाला काही बोलत असेल तरी देखील तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करायचं आणि स्वतःहून आपण वाद ओढावून घ्यायचे नाहीत.
कारण बघा, देवी लक्ष्मीला शांतता अतिशय प्रिय आहे. ती अशाच घरामध्ये नांदते जिथे सुख, शांती आणि समाधान आहे. म्हणूनच आपल्या घरामध्ये असलेलं वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. स्वतःवरती संयम ठेवणं हे देखील व्रताचा एक महत्त्वाचा भागच आहे आणि व्रत केल्या इतकंच पुण्य तुम्हाला संयमामुळे लाभतं. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्हाला या गोष्टी पाळायच्या आहेत. मान्य आहे की भांड्याला भांडं लागतंच, पण तुम्ही स्वतःवरून घरामध्ये वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यायची. घरातील वातावरण सात्विक राहील याकडे पुरेपूर तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर बघा, या महिन्यामध्ये जर एखादी कुमारिका मुलगी असेल किंवा सवाष्ण स्त्री असेल, अचानकपणे ती तुमच्या घरामध्ये आली. आता सवाष्ण स्त्री तुमच्या शेजार पाजारची असू शकते किंवा तुमच्या पाहुण्यांमधली एखादी व्यक्ती आली तर त्या व्यक्तीचं तुम्हाला यथाशक्ती मान सन्मान करायचा आहे, तिला तसंच पाठवायचं नाही. कारण तुमचं हे व्रत सुरू असताना देवी लक्ष्मी कोणत्या रूपात तुमच्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे जर छोटी मुलगी आली तर तिला तुम्ही काही खायला देऊ शकता, तिला एखादी भेटवस्तू देऊ शकता. त्याचबरोबर सवाष्ण स्त्री आली तर तिला तुम्हाला दूध किंवा फळ वगैरे खायला द्यायचे आहेत, हळदी कुंकू वगैरे लावायचं. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही साडी किंवा एखाद्या खणाने तिची ओटी भरवू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये मुख्य प्राण्यांची सेवा करायला विसरू नका, ज्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये गायीची सेवेला अतिशय महत्त्व आहे. तुम्हाला शक्य असेल तर रोज तुम्ही गाईला घास खाऊ घाला, रोज शक्य नसेल तर किमान मार्गशीर्ष गुरुवारी तरी तुम्ही गाईला एखादी पोळी, त्यावरती थोडीशी भिजवलेली हरभऱ्याची डाळ, थोडासा गूळ असं गाईला खाऊ घालू शकता किंवा कणकेचा गोळा घेऊन त्यामध्ये तुम्ही हरभऱ्याची डाळ आणि गूळ भरून तो गोळा गाईला खाऊ घालायचा आहे. गाईमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. मार्गशीर्षमध्ये गाईची सेवा उपासना केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. गाय जी आहे ती भगवान विष्णूंना देखील अतिशय प्रिय आहे. गोसेवेने आपल्याला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद लाभतात आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची, सुख समृद्धीची कमतरता राहत नाही. त्यानंतर बघा, या महिन्यामध्ये दत्त जयंती देखील आहे. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला कुत्रे असतील तर कुत्र्यांना तुम्हाला खायला घालायचं आहे. बघा, एखादा कुत्रा असाच अचानकपणे तुमच्या घराजवळ आला तर त्याला तसंच पाठवायचं नाही, एखादी पोळी तरी तुम्हाला खाऊ घालायची आहे. बघा, जे दत्त महाराजांचे कुत्रे आहेत ते 4 वेद समजले जातात आणि गाय जी आहे ती दत्त महाराजांची कामधेनू गाय मानली जाते. त्यामुळे या दिवसांमध्ये कुत्रे, गाय यांची सेवा आपल्याला करायचीच आहे. त्याचबरोबर बघा, या महिन्यामध्ये खोटं बोलायचं नाही किंवा कोणाचा अपमान होईल किंवा कोणाचं मन दुखावलं जाईल असं आपल्याला वागायचं नाही. कारण आपण खूप देवदेव करत असतो आणि व्रत, सेवा, उपासना करतो आणि दुसरीकडे जर आपण मोठ्यांचा, लहानांचा अपमान करत असू तरी देखील आपल्याला या व्रताची फलश्रुती मिळत नसते. या महिन्यामध्ये गरजू लोकांना यथाशक्ती दान धर्म करा, पण गुरुवारी मात्र कोणालाही पैसे देऊ नका. सुट्टे पैसे असतील किंवा उधार उसनवारीवर देऊ नका. असं केल्याने तुमच्या घरातली लक्ष्मी तुम्ही इतर लोकांच्या घरात नेत असता. लक्ष्मी जी आहे ती चंचल आहे, ती अशाच ठिकाणी नांदते जिथे पैसा हा टिकलेला असतो. आणि गुरुवारच्या दिवशी या अतिशय महत्त्वाच्या नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे.
पण इतर दिवशी तुम्ही गरजू लोकांना यथाशक्ती पैसे उधार उसनवारीवर देऊ शकता, पण या महिन्यामध्ये कोणाकडूनही पैसे उधार घेऊ नका, कर्ज घेऊ नका. तर या काही गोष्टी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये टाळायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, या महिन्यामध्ये अशा कोणत्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. तर सगळ्यात पहिला जो नियम आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाळायचा आहे तो म्हणजे मांसाहाराचा. मांसाहार केल्याने देखील तुम्हाला या व्रताची फलश्रुती मिळत नाही. तुम्ही म्हणाल की आम्ही गुरुवारच्या दिवशी या नियमाचं पालन करतो, पण असं तुम्हाला चालणार नाही. व्रत करणाऱ्या स्त्रीने, व्रत करणाऱ्या व्यक्तीने मांसाहाराचा हा नियम पूर्ण महिनाभर पाळायचा आहे. आता घरातल्या इतर सदस्यांना तुम्हाला बनवून द्यावं लागत असेल तर गुरुवार सोडून तुम्ही इतर दिवशी बनवून देऊ शकता, पण तुम्ही स्वतः मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर व्रतधारी स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा लसूण टाळायचा आहे. मांसाहार तर आपल्याला टाळायचाच आहे, पण त्याचबरोबर कांदा लसूण देखील टाळायचा आहे, कारण कांदा लसूण असेल, मसालेदार भाज्या या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत, कारण हे तामसिक अन्न आहे. यामुळे आपलं क्रोधावर नियंत्रण राहत नाही आणि व्रत करणाऱ्या व्यक्तीने खूप संयम मनावरती ठेवायचा आहे. घरामध्ये चिडचिड करायची नाही, क्रोधावरती नियंत्रण ठेवायचं आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत तुम्हाला कांदा लसूण टाळायचा आहे. त्याचबरोबर ज्यांना शक्य आहे त्यांनी अगदी मार्गशीर्ष महिनाभर या नियमाचं पालन केलं तरी चालतंय. कांदा लसण वर्ज्य असं अन्न तुम्हाला सेवन करायचं आहे, पण अगदी शक्य नसेल तर किमान गुरुवारच्या दिवशी तरी तुम्हाला कांदा लसण नसलेलं जेवण बनवायचं आहे, त्याचाच नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे. ज्या स्त्रिया या व्रताचा उपवास करणार आहेत त्यांनी दिवसभर फक्त पाणी, दूध आणि फळांचं सेवन करायचं आहे. पण साबुदाण्याची खिचडी किंवा भगर आमटी खाऊन हे व्रत किंवा उपवास करणं म्हणजे हे अतिशय चुकीचं आहे. यापेक्षा तुम्ही उपवास न केलेलाच बरा. उपवास नाही केला तरी चालतो आधी सांगितल्याप्रमाणे, पण ज्यांना उपवास करायचा आहे त्यांनी अशा पद्धतीने करायचा आहे. संध्याकाळी कथा वाचन वगैरे झालं, नैवेद्य आरती केल्यानंतर आपण जो नैवेद्य देवीला दाखवणार आहोत तोच नैवेद्य तुम्ही स्वतः ग्रहण करायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला दिवसभराचा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी खिरीचा नैवेद्य आवर्जून बनवावा लागतो. मग तुम्ही वरण भात भाजी पोळी बनवा, पण कोणत्याही प्रकारची खीर मात्र तुम्हाला नैवेद्यामध्ये तयार करायचीच आहे. मग ही खीर तुम्ही रव्याची बनवू शकता, तांदळाची बनवू शकता, शेवयांची बनवा किंवा अगदी मखाण्यांची. मखाणे म्हणजेच कमळगट्ट्याच्या बियापासून बनलेला हा मखाना बाजारामध्ये तुम्हाला सहज मिळून जातो आणि हा मखाण्याची खीर महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर एखाद्या गुरुवारी तरी तुम्ही ही खीर देवीला आवर्जून नैवेद्यामध्ये अर्पण करा.
देवीला नैवेद्य अर्पण करत असताना गोग्रास देखील काढून ठेवावा लागतो. घराच्या आसपास जर गाय असेल तर गायीचा तुम्हाला नैवेद्य काढून ठेवायचा आहे आणि उपवास सोडण्यापूर्वी तुम्हाला गायीला हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. महालक्ष्मीला जो नैवेद्य ठेवलेला असतो तो देखील बरेच जण गायीला खाऊ घालतात, पण गाय जर मिळत नसेल तर हा नैवेद्य तुम्ही स्वतः खाऊ शकता. या व्रतादरम्यान स्त्रियांनी साडी घालावी, हातामध्ये बांगड्या, कपाळी टिकली, कुंकू असावं, कारण हे व्रत करत असताना आपलं मन शांत स्थिर असावंच. पण बघा, आपण विवाहित स्त्रिया आहोत तर या नियमांचं पालन आपल्याला करायचंच आहे. इतर वेळेस आपण ड्रेस घालतो, पण या व्रतादरम्यान तरी आपल्याला साडी नेसूनच ही पूजाविधी करायची आहे. साडी नेसणं शक्य नसेल तर किमान पंजाबी ड्रेस घालावा, अगदी नाईट ड्रेस किंवा गाऊनवरती ही पूजा करू नये. डोक्यावरती ओढणी घ्यावी. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकून आंघोळ करावं. बघा, पंचगव्य आपण संपूर्ण अंगाला लावलं तर आपल्या भोवती असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. हे पंचगव्य तुम्हाला कुठेही देवाचं सामान जिथे मिळतं तिथे मिळून जाईल. चिमूटभर पंचगव्य तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पंचगव्य नसेल तर गुरुवारच्या दिवशी चिमूटभर हळद गंगाजल टाकल्याने देखील तुमचा गुरुग्रह बलवान होतो. गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे हळदीशी संबंधित उपाय केल्याने आपला गुरुग्रह बलवान होतो आणि आपल्याला सर्व कामांमध्ये यश मिळायला लागतं. बघा, पंचगव्य तुम्हाला नाही मिळालं तर पहा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे चिमूटभर हळद आणि गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे किंवा हळद आणि थोडंसं दही देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता किंवा हळद आणि दही तुम्ही संपूर्ण अंगाला लावायचे आहे आणि त्यानंतर आंघोळ करायची आहे. आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी लहान मुलापासून ते घरातील मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. चिमूट चिमूट भरच टाकायची आणि आंघोळ करायची आहे. असं नाही की व्रत करणाऱ्या व्यक्तीनेच फक्त अशी आंघोळ करायची, तर नाही, तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी कुटुंबातील सर्व सदस्यांनी अशाच प्रकारे आंघोळ करायची आहे. आणि त्यानंतर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणती अशी चूक जी आहे ती आपल्याला करायची नाही. 99% महिला ही चूक करतात, त्यामुळे केलेल्या सेवेचं, उपासनेचं त्यांना फळ मिळत नाही. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी दिवे लागणीनंतर आपल्या घरातील केर कचरा चुकूनही काढायचा नाही. बघा, असं म्हणतात की आपल्या घरात असलेला कचरा जो आहे तो आपल्या घरातील बरकत असते, त्यामुळे दिवे लागणीनंतर घरामध्ये असलेला कचरा, घरामध्ये झाडू मारणं हे चुकीचं आहे. असं केल्याने आपण आपल्या घरातली लक्ष्मी जी आहे ती घालवत असतो. आता बऱ्याचशा जणी म्हणतील की गुरुवारी बरेच जण म्हणतात फरशी पुसू नये, तर हे योग्य आहे का? तर हो, अगदीच योग्य आहे. गुरुवारच्या दिवशी घरामध्ये जास्त साफसफाई केली जात नाही. गुरुवारच्या दिवशी महिलांनी केस देखील धुवू नयेत. मग तुम्ही म्हणाल आता आपण व्रत करणार आहोत, मग केस तर आपल्याला धुवावेच लागतील, तर तुम्ही केस धुवायचेच असतील तर बुधवारी धुवायचे आहेत, पण गुरुवारी मात्र केस धुवू नयेत. तुमची एखादी अडचण असेल, जसं की स्त्रियांचा मासिक धर्म असतो, तर अशा वेळेस तुम्ही थोडंसं कच्चं दूध केसांना लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही केस धुतले तरीही चालतात. तुम्हाला सूतक पडलेलं आहे, ते सूतक गुरुवारी फिटणार आहे, तर मग अशा वेळेस देखील तुम्हाला केस धुवावे लागतात.
तर तुम्ही थोडंसं कच्चं दूध केसांना लावलं तर त्यामुळे तुम्हाला कुठलेही दोष लागणार नाहीत. पण ज्यांना काहीच अडचण नाही त्यांनी मात्र गुरुवारी केस न धुता बुधवारी धुवायचे आहेत आणि हे व्रत जे आहे ते करायचे आहे. कारण बघा, गुरुवारचा संबंध हा बृहस्पतीशी असतो आणि बृहस्पती म्हटलं की त्याचा थेट संबंध आपल्या पतीच्या आणि मुलांच्या प्रगतीशी असतो. म्हणून गुरुवारी केस धुवू नयेत. त्याचबरोबर घरामध्ये असलेली फरशी देखील या दिवशी पुसू नये. मग आता तुम्ही म्हणाल की पूजा मांडणी करायची, मग तशीच करायची का? तर तसं नाही करायचंय. तुम्हाला पूजेची जागा जी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. घरामध्ये तुम्ही सकाळीच झाडू मारून घेऊ शकता. घरामध्ये फरशी तुम्हाला पुसायची नाहीये. आदल्या दिवशीच तुम्ही सगळं घर जे आहे ते स्वच्छ करून घ्या. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला असं वाटलं की घर खूप घाण झालेलं आहे तर तुम्ही थोडंसं झाडून घेऊ शकता आणि पूजेची जागा जी आहे ती थोडंसं गोमूत्र शिंपडायचं आणि ती ओल्या कपड्याने तुम्हाला तेवढी जागा पुसून घ्यायची आहे. गुरुवारच्या दिवशीचा जो कचरा असतो तो तुम्हाला चुकूनही घराबाहेर टाकायचा नाही. डस्टबिन जर असेल तर डस्टबिनमध्ये तुम्ही घरातच तो कचरा ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी तो कचरा तुम्ही कचरावाल्या मावशींना वगैरे देऊ शकता. त्याचबरोबर बघा, दुसरी चूक महिला अशी करतात की एखाद्या तुमच्या जवळच्या मैत्रिणीने तुम्हाला जर पैसे उधार उसनवारीवर मागितले किंवा सुट्टे पैसे मागितले तर गुरुवारच्या दिवशी आपण सहज देऊन टाकतो. ही चूक आपल्याला करायची नाही. गुरुवारच्या दिवशी आपल्या घरातील पैसा कोणालाही द्यायचा नाही. सुट्टे पैसे असतील किंवा इतर काही मोठी रक्कम असेल ती देखील आपल्याला गुरुवारच्या दिवशी चुकूनही उधार उसनवारीवर किंवा कर्जाच्या स्वरूपात इतर व्यक्तींना द्यायची नाही. असं केल्याने देखील तुम्हाला गुरुवारच्या व्रताचं फळ मिळणार नाही. यामुळे देवी लक्ष्मी ही नाराज होते. त्याचबरोबर कितीही काही अडचण असली तरी देखील कोणत्याही शेजारच्या व्यक्तीला आपल्या घरातील झाडू किंवा केरसुनी जी आहे ती द्यायची नाही. बघा, आपल्या घरातील झाडू जो आहे तो लक्ष्मी स्वरूप असतो, त्यामुळे आपण त्या झाडूचा कधीच अपमान करत नाही. गुरुवारच्या दिवशी आपल्या घरातील झाडू किंवा केरसुनी इतर लोकांना देणं म्हणजे आपल्या घरातली लक्ष्मी जी आहे ती घराबाहेर घालवणं असा त्याचा अर्थ होतो. म्हणून तुम्हाला झाडूच्या बाबतीत ही चूक गुरुवारच्याच दिवशी नाही तर इतर कोणत्याही दिवशी आपल्या घरातला झाडू कोणालाही देऊ नये. त्यानंतर बघा, जर एखादी व्यक्ती तुमच्याकडे घरातील दूध किंवा ताक, दही मागायला आली तर गुरुवारच्या दिवशी ह्या वस्तू तुम्हाला द्यायच्या नाहीत, कारण ह्या वस्तूंमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. आपल्या घरातील दही तर दिवे लागणीच्या वेळेस इतर कोणत्याही दिवशी व्यक्तींना देऊ नये, पण गुरुवारच्या दिवशी मात्र त्यांना कितीही गरज असली तरी तुम्हाला दही मात्र आपल्या घरातलं त्यांना द्यायचं नाही. आता गुरुवारच्या दिवशी एखादी व्यक्ती तुमच्या घरामध्ये आली, मग ती सवाष्ण स्त्री असेल तर अशा वेळेस तुम्ही तिला तुमच्या घरामध्ये असलेलं दूध जे आहे ते प्यायला देऊ शकता. म्हणजे तुमच्या घरातच त्या व्यक्तीला ते प्यायला द्यायचं आहे, पण घराबाहेर तुमच्या घरातली लक्ष्मी द्यायची नाही. त्यानंतर बघा, या दिवशी तुम्हाला आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे. उंबरठ्याबाहेर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीसमोर देखील शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. एखाद्या गुरुवारी जर तुमची अडचण आली तर तुमच्या शेजारच्या मैत्रिणीकडून किंवा तुमच्या एखाद्या नातेवाईकाकडून पूजा मांडणी करून घ्यायची आहे. कथा तुम्ही श्रवण करू शकता, मोबाईलवरती लावून द्या, कथा तुम्ही ऐकू शकता आणि आरती वगैरे तुम्ही तुमच्या पतीकडून किंवा मुलांकडून करून घ्यायची. आणि हे व्रत जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे आणि नैवेद्य जो काही घरामध्ये बनलेला असेल तो नैवेद्य घरातील व्यक्तींना दाखवायला लावायचा आणि त्यानंतरच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. म्हणजे तुमचा मासिक धर्म आहे याचा अर्थ तुम्हाला हे व्रत करायचं नाही असा होत नाही. या महिन्यामध्ये फक्त 4च गुरुवार आलेले आहेत आणि शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे. एकादशी जरी असली तरी तुम्हाला हे व्रत करायचं आहे आणि शेवटच्याच गुरुवारी तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आता गुरुवारच्या दिवशी देवी लक्ष्मीला तुम्ही बासुंदीचा नैवेद्य अर्पण करू शकता, कारण एकादशीच्या दिवशी सर्व देवी देवतांचं व्रत असतं. मग अशा वेळेस अन्न देव सेवन करत नाहीत, मग कसं करायचं? तर तुम्ही बासुंदीचा नैवेद्य अर्पण करा, बासुंदी उपवासाला चालते. आणि तुम्ही मात्र एकादशी तुम्ही धरत नसाल तर ही बासुंदी देवीला अर्पण केल्यानंतर संध्याकाळी जोही घरामध्ये स्वयंपाक तुम्ही बनवाल तो आणि सोबतच तुम्हाला बासुंदी जी आहे ती जेवण करताना घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत जे आहे ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे. आणि 4 किंवा 5 सवाष्ण स्त्रियांना घरी बोलावून त्यांचा यथाशक्ती मानसन्मान करायचा. एक एक फळ आणि पूजेची प्रत तुम्हाला द्यायची आहे. आणि चौथ्याच गुरुवारी तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. चौथ्या गुरुवारी जर तुमची अडचण असेल तर पौष महिन्यामध्ये येणाऱ्या पहिल्या गुरुवारी तुम्हाला अशा प्रकारे या व्रताचं उद्यापन करायचं. त्या दिवशी देखील तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे, कथा वाचन करायचं आहे, देवीला नैवेद्य अर्पण करायचं. त्यानंतर 4 ते 5 सवाष्ण स्त्रियांना घरी बोलवायचं आहे आणि त्यानंतर त्यांना दूध देऊ शकता किंवा खीर देऊ शकता आणि हळदी कुंकू वगैरे लावायचं, पूजेची एक एक प्रत द्यायची आणि एखादं फळ त्यांना द्यायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील हे गुरुवारचं व्रत करायचं आहे आणि या काही नियमांचं पालन करायचं आहे. तर 99% महिला जी चूक करतात ती तुम्हाला अजिबात करायची नाही, तरच तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.